एस टी कर्मचाऱ्यांनी आपल्या वेतनाविषयी आक्रोश प्रकट केलेला आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या लाडका भाऊ होऊ शकतो, ladki bahin होऊ शकते, मात्र राज्यामध्ये रोज सुमारे पासष्ट लाख प्रवाशांना सुरक्षित प्रवास देणारे एस टी कर्मचारीच तुमचे विरोध तुमचे सावत्र भाऊ आहेत का? तेव्हा लाडकी lal pari ही योजना मुख्यमंत्री महोदयांनी आणलं पाहिजे. आपल्या प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी राज्यभरामधील ज्या एस टी कर्मचारी संघटना आहेत त्यांची एक महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीची स्थापना आता राज्यभरामध्ये झालेली आहे आणि बहुसंख्य कर्मचारी संघटना या कृती समितीमध्ये आलेल्या आहेत. आमच्या मागण्या आम्ही मुख्यमंत्री महोदयांना दिलेल्या आहेत आणि नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून राज्यभर आमचा असंतोष प्रकट करण्याची नोटीस आम्ही आता राज्य सरकारला दिलेली आहे. आज धुळे जिल्ह्यातील शहादा येथे आमचा संयुक्त कृती समितीचा महामेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी आपल्या वेतनाविषयी आक्रोश प्रकट केलेला आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या लाडका भाऊ होऊ शकतो, ladki bahin होऊ शकते, मात्र राज्यामध्ये रोज सुमारे पासष्ट लाख प्रवाशांना सुरक्षित प्रवास देणारे एस टी कर्मचारीच तुमचे विरोध तुमचे सावत्र भाऊ आहेत का? तेव्हा लाडकी lal pari ही योजना मुख्यमंत्री महोदयांनी आणलं पाहिजे आणि तिच्या सेवकांना राज्य सरकार एवढं वेतन मिळालं पाहिजे, अशी भूमिका आज आम्ही आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना आणि सरकारला कळवत आहोत. खरं तर यामध्ये अनेक गोष्टींचा उहापोह झाला. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की सातवा वेतन आयोगाची मागणी कृती समिती का करत नाही, मात्र आयोग अजूनपर्यंत एस टी कामगारांना लागू झालेला नाही आणि त्यामध्ये आणखी एखादी कमिटी स्थापन होऊन वेळ जाण्याऐवजी आम्हाला सातव्या वेतन आयोगाचं सूत्र मिळत आहे, महागाई भत्ता मिळत आहे, घरभाडा भत्ता मिळत आहे. राज्य सरकारच्या मध्ये आणि आमच्यामध्ये ग्रेड पेचा फरक आहे. तेव्हा राज्य सरकारच्या ज्या वेतन श्रेण्या आहेत त्याच वेतन श्रेण्या एस टी कामगारांना मिळाल्या पाहिजेत. यापूर्वी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या माध्यमातून असं सांगितलेलं आहे की एस टी कर्मचारी हे माझ्या कुटुंबातले सदस्य आहेत, त्यांचाही वेतन राज्य सरकार एवढं झालं पाहिजे. तेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी आता वेळ दवडता कामा नये, कृती समितीने आता एल्गार पुकारलेला आहे. आमचं तातडीने बैठक घेतली जावी आणि या बैठकीतून राज्य सरकार एवढं वेतनाचा निर्णय राज्य सरकारने घ्यावा, अन्यथा नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून एस टी कामगार संघर्षाच्या पावित्र्यात आहेत आणि आमचा संघर्ष अटळ आहे.